आमचा यज्ञाश्व हस्तिनापुरातील वीरांनी बंदिवान केलेला आहे. त्या यज्ञाश्वाची आम्हाला नितांत गरज आहे. तेव्हा त्या अश्वाची आपण मुक्तता करा आणि यादवांच्या धर्मकार्यात आपण आम्हाला सहकार्य करा.
प्रद्युम्न,
काय?
माझं आणि यादवांचं काही वैरत्व नाहीये, तर माझं आणि यादवांचं पाहुणेपणाचंच नातं आहे हे तूही जाणतोयस.
हा,
पण मला सांग, अश्वमेध यज्ञ यादव करताय, अश्वबंधन मी केलंय.
काय? हा,
तुमच्या जागी जर मी असतो आणि अश्वमेध मी केला असता, अश्व मी सोडला असता, तो जर का तुमच्या राज्यापर्यंत आला असता, तुम्ही काय केलं असता?
युवराज सुयोधन
अश्व पकडला असता की दाती तृण घेऊन आम्हा कौरवांना शरण आला असता?
रास्त शंका उपस्थित केला. मी काय केलं असतं हे प्राप्त परिस्थितीचं अनुकरण करता सर्वस्वी निर्णय माझ्याकडे राहील. मी तुमच्यावर कोणती जबरदस्ती केलेली नाही, किंबहुना कोणतीही टीका तुमच्या वक्तव्यावर लादलेली नाही.
शबास.
एक सामंजस्याचा भाग म्हणून मी पुन्हा पुन्हा विनंती विनंती हेच शब्द वापरले, कारण हा भाग मला सामंजस्यानं सोडवायचा होता. थेट प्रश्न तुम्ही केलात, तर माझ्या जागी तुम्ही असता आणि तुमच्या जागी मी असतो तर मी काय केलं असतं? तुम्हाला थेट मी सांगतोय, कान उघडे ठेवा आणि माझ्या मुखातून निघणारे शब्द ऐका. मुळातच अश्वमेध यज्ञ हा सार्वभौमत्व प्राप्त केलेल्या राजानं करावयाचा अश्वमेध यज्ञ. गोष्ट मान्य आपल्याला?
सत्य.
अर्थात अश्वमेध यज्ञाचा यजमान म्हणून यज्ञ कंकण बांधून जो यज्ञ वेदीवर यजमान म्हणून बसतो त्याच्यावर निदान 64 तरी राजांनी अभिषेक करावा लागतो. गोष्ट मान्य आपल्याला?
बरोबर आहे तुझं म्हणणं.
मग मला सांगा, तुम्ही जर अश्वमेध यज्ञ केला असता तर निदान 64 तरी राजकर्त्यांना मी जिंकलं असतं. सामंजस्याचा भाग हा बरोबर आहे, कारण सामंजस्यानं बरेच प्रश्न सुटले जातात. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, जर तुमच्या जागी मी असतो, मी जातीवंत वीर आहे. जातीवंत वीर कधी दुसऱ्या कुणाला शरण जात नाही. हे एका बाजूने झालं, पण एकामेकांना जर समजून घेतलं ना तर याबरोबर दुसरा पर्यायी धर्मशास्त्रात सांगितला गेला. पर्याय नीट ऐकून घ्या. सुयोधन, या विश्वाच्या पाठीवर आतापर्यंत जे अश्वमेध झाले, या अश्वमेधात कित्येक राजांनी अश्व बंदिवान केले याची आपल्याला कल्पना असेलच. आणि कित्येक राजकर्ते करभार खंडणीसह दाती तृण घेऊन ज्यानं अश्वमेध केला त्या यजमानाला शरण गेले. मग मला सांगा, जे राजे शरण गेले ते निर्बली आणि भ्याड होते असा त्याचा अर्थ होतो का? मी सांगतोय असा त्याचा अर्थ होत नाही.
प्रद्युम्न, अरे ज्या अर्थी वीराला दूषणा दिलेली पत्रिका स्वतःच्या राज्यापर्यंत येते आणि त्या वीराला स्वतःच्या पराक्रमावर विश्वास न ठेवता जर तो कर खंडणी सहित शरण जात असेल तर तो भ्याड नव्हे तर कोण रे?
हा, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, या विश्वात जो जातिवंत वीर आहे त्या जातिवंत वीराच्या अंगी असणारे पराक्रम हेच मुळी त्याच्या देहावरचे खरे अलंकार होय. वीरानं वीराच्या धुंदीत जगावं. आपले पराक्रम सत्कार्यासाठी ज्यावेळी वीर विश्वात पटवून देतो, ते सुद्धा सत्कार्याच्या मार्गानं, तेव्हा त्याला मी जातिवंत आहे म्हणून सांगण्याची गरज लागत नाही. त्याचं अस्तित्व हे जग मान्यच करतं. पण मी काय तुम्हाला म्हणालो, यापूर्वी जे अश्वमेध यज्ञ झाले त्यात कित्येक राजकर्ते कित्येक राजकर्त्यांना करभार खंडणी सहित दाती तृण घेऊन शरण गेले. याचा अर्थ असा कधी होत नाही की ते निर्बली होते, किंबहुना त्यांच्यात सामर्थ्य नव्हतं, ते भ्याड होते. तर या विश्वात जो राजकर्ता आहे तो शरण जातो, तो तत्वाला शरण जातो. यापूर्वी त्रेतायुगात प्रभू रामचंद्रांनी अश्वमेध यज्ञ केलेला होता. मग प्रभू रामचंद्रांनी केलेल्या अश्वमेध यज्ञात स्वयंभू नावाचा एक राजकर्ता जो मुळातच बलशाली होता, ज्यानं देवदेवतांची सुद्धा प्रेरणा उडविली होती.